तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं घोडेगाव म्हैस बाजारात. आज आपण आलोय छत्रपती डेअरी फार्मचे मालक विष्णुभाऊ चौधरी. नमस्कार विष्णुभाऊ.
हा नमस्कार जय महाराष्ट्र जय शिवराय जय श्रीराम.
जय श्रीराम तर आज खरेदी विक्री?
आज हा, आज आपल्याकडे अ, छत्रपती डेअरी फार्मच्या माध्यमातून या दोन म्हशीची विक्री झालेली आहे तुम्ही बघू शकता एक म्हैस जनलेली आहे आणि एक म्हैस आठ दिवसात जनल अशी म्हैस आहे.
हा. बघू शकता मित्रांनो हा.
हा दोन म्हशीची विक्री झाली आहे.
दोन म्हशी आहेत टोटल हा.
आपल्याकडे विदर्भातील, महाराष्ट्र राज्यातील विदर्भातील वाशिम जिल्ह्यातील शेतकरी आपला युट्यूबवर व्हिडिओ बघून आपल्याकडे युट्यूबच्या माध्यमातून मोबाईल नंबर घेऊन त्यांनी माझा संपर्क केला आणि आज घोडेगाव बाजारामध्ये ते म्हैस खरेदी करण्यासाठी आले होते. तर आपण त्यांना आपल्या छत्रपती डेअरी फार्मच्या माध्यमातून या दोन म्हशी दिलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, एक जनलेली म्हैस आहे आणि एक आठ दिवसात जनन अशी म्हैस आहे. तुमचा आणि आमचा संपर्क कसा झाला?
योग्य रीतीनं.
संपर्क कसा झाला?
हा संपर्क यूट्यूबच्या माध्यमातून.
युट्यूबच्या माध्यमातून.
हा हा युट्यूबच्या माध्यमातून त्यांचा आणि आमचा संपर्क झाला आणि आज ते घोडेगावला सकाळी घोडेगावच्या बाजारामध्ये आले. त्यांनी पूर्ण बाजार फिरून बघितला बघितला आणि त्यानंतर त्यांना या दोन म्हशी आवडल्या.
हा हा. या दोन म्हशी त्यांनी खरेदी केल्या.
हा हा त्यांनी हा आज आपण या दोन म्हशी त्यांना एक म्हैस जनलेली म्हैस ती त्यांना दिलेली आपण ऐंशी हजार रुपये दिलेली जनलेली म्हैस.
हा तर काय रेंजनी झालं सांग ना. हा. किती? फक्त ऐंशी हजार रुपये आणि आणि ही
ऐंशी हजार रुपये फक्त ऐंशी हजार रुपयाला जनलेली म्हैस दिली तिच्या खाली बच्चा आहे, तिला दहा लिटर दूध आहे.
हा.
आणि त्याच्यानंतर ही म्हैस आहे, ही आठ दिवसात जननाची म्हैस आहे, ती त्यांना आपण एक लाख पाच हजार रुपयाला ही म्हैस दिलेली आहे.
एक लाख पाच हजार दोन्ही टॉप क्वालिटीतल्या म्हशी आहेत.
हा टॉप क्वालिटीच्या म्हशी आपण त्यांना दिलेल्या आहेत आणि त्यानंतर त्यासोबत आपण त्यांना मार्केट कमिटीची पावती वगैरे करून दिलेली.
हा हा. पावती वगैरे सगळं करून दिलं.
हा आणि त्याच्यात म्हशीला जर अंग आलं, अंग काटा जर आला, त्याच्यात आपण त्यांना बोलीत बांधून हा, आपण ही बोली त्यांना दिलेली आहे आणि सडमुख निघलं त्याच्या बोलीत आपण दिलेली आहे.
हा. बांधून.
जर महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवाला जर आपल्याकडून म्हशी खरेदी करायच्या असतील तर छत्रपती डेअरी फार्म संपर्क साधू शकता. स्क्रीनवर माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, स्क्रीनवर संपर्क साधू शकता.
दादा, व्यवहार कसं काय वाटला भाऊचा?
व्यवहार चांगला वाटला.
तुम्हाला हा
जसं व्हिडिओ मध्ये पाहिलं तसाच व्यवहार?
जसा व्हिडिओमध्ये पाहिला तसाच.
तुम्ही आज तिकडे शेतकऱ्यांना काय सांगता? तुमच्या विदर्भातल्या वाशिम जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला काय सांगता तुम्ही?
आम्ही हे सांगू की आपल्या इकडच्यापेक्षा तिकडे योग्य रीती म्हशी मिळतात आणि भाऊच्या संपर्कावर तुम्ही जा, योग्य रीतीने तुमचे व्यवहार होतील.
हा. मा विदर्भातील वाशिम जिल्हा असेल, यवतमाळ जिल्हा असेल, इतर विदर्भातील जिल्हे असतील, मराठवाड्यातील जिल्हे असतील त्या शेतकऱ्याला मी सांगू इच्छितो की आपल्या घोडेगावच्या बाजारामध्ये तुम्ही म्हशी खरेदी करण्या करण्यासाठी येऊ शकता.
हा.
तुम्हाला रिजनेबल रेटमध्ये म्हशी दिल्या जातील. त्याच्यात तुम्हाला भाडं वगैरे जाऊन बी तिथं परवडेल अशा म्हशी तुम्हाला आपल्याकडून खरेदी करून दिल्या जातील. तरी तरी म्हशी खरेदी करायच्या असतील तर माझा संपर्क साधू शकता. धन्यवाद.
म्हशी वाढ भाऊ.
म्हशी
मित्रांनो, म्हशी बघा तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून. दोन्ही म्हशींची आता विक्री झाली, आता भरण्यासाठी म्हशी चाललेली, एक जाणलेली आणि एक कच्ची म्हैस, अशा दोन्ही प्रकारातल्या दोन म्हशी आपल्या छत्रपती डेअरी फार्ममधून विक्री झाल्या.
हातवर करा बरं का फोटो दाखवा.